दिसतात उभा बुद्धांच्या मूर्त्या आहेत, वेगवेगळ्या प्रतिमा आहेत बघा, डिझायनिंग आहे बऱ्या प्रकारची. इथे सुद्धा एक बुद्ध विहार आहे आणि हे छोटे छोटे स्तूप आहेत, याच्यावरती पण बुद्धांच्या मूर्ती आहेत बघा. हा सी फूड माझ्या मते इथून इकडे थायलंडवरून येत असेल. आणि जसं आपल्याकडे झोमॅटो आहे ना, तसं लाओमध्ये फूड पांडा आहे. फक्त ॲप्लिकेशन डाउनलोड करताना इंग्लिशमध्ये करा, नाही तर भरपूर प्रॉब्लेम आहे. तिकडे दोन ऑप्शन आहेत त्यांच्या ॲप्लिकेशनमध्ये, एक आहे टेक अवे आणि दुसरं आहे डिलिव्हरी. जर टेक अवे केला तर डिलिव्हरी नंतर नाही होत, मग तुम्हाला जाऊन घेऊन यावं लागतं. माझ्या बाबतीत तसं झालेलं, मला ती लँग्वेज समजत नव्हती आणि मी ते गुगल ट्रान्सलेटरच्या फोटो स्कॅनच्या हिशोबाने बघत होते. बाकी इन्व्हेस्टमेंट बघा बऱ्यापैकी आहे, म्हणजे बिल्डिंग स्ट्रक्चर कंपनीत बघा किती किती. पण एक मेन बात काय माहीत आहे की हे जे लोकेशन आहे म्हणजे लाओचं कॅपिटल आहे ना, हे एकदम बॉर्डरला आहे. म्हणजे याच्या मधोमध फक्त रिव्हर आहे, रिव्हरच्या त्या साईडला थायलंड, अशा हिशोबाने. तेच एक गुपितसारखं आहे की बहुतेकांचं कॅपिटल मेन मध्यस्थी असतं. आता हनोईसुद्धा border टाईपमध्येच आहे, पण ठीक आहे.
Turn right onto New 01.
आपल्याकडे अशी येलो पार्टी असेल तर ती टी परमिट म्हटलं जातं ना, पण इकडे प्रायव्हेट गाड्यावरती येलो प्लेट आहे आणि जी ट्रान्सपोर्टची गाडी आहे ना त्याच्यावरती व्हाईट प्लेट आहे. आता बघा हे पोरं जातात आहे, ह्यांची सगळ्यांची येलो आहे. इथलं टू व्हीलर हे इलेक्ट्रिक आहे वॉक्सवॅगनची, आणि हे आता घेतलं आहे तिथून, कारण बरेच दिवस झाले आपले जे मसाले आहेत ना स्नॅक्स वगैरे बरं पडतं. कारण परवा मला एक बसने 12 तासाची जर्नी, 12 ते 16 तासाची जर्नी क्रॉस करायचं आहे. तर हे आपलं खाणं असलं ना की नाही थोडं टॉयलेटचा विषय काय प्रॉब्लेम येणार नाही. म्हणजे हे दोन दोन चिमटे चिमटे टाकत बसले तोंडामध्ये की प्रवास निघून जाईल असं आहे. हां, बघा हे किती आता 50 रुपयाचं का कितीला मिळते, 60-70 रुपयाला मिळतं आहे. इथे त्यांनी 200 रुपये इंडियन रुपीजने विकलेत एक पॅकेट. 2 पॅकेट दिले ते पण त्याच्या इथं बिर्याणी खाल्ली आणि इतर बाकीच्या गोष्टी खाल्ली. प्राईस पाहिजे तशी सांगता. इवन गुटखा उटखा पण आणून ठेवला आहे सर्व. आता ह्या सगळ्या गोष्टी रेकॉर्ड करण्यासारख्या नाही. हा, आपण हार्डवर्किंग आहे, टिफिन सुविधा देतोय, पुरवतोय बजेटनुसार. आणि हॉटेलचं नाव आहे दिल्ली दरबार. तुम्ही laos दिल्ली दरबार म्हणून चेक केलात तर गुगलवरती तुम्हाला मिळेल असं. फक्त एक शोकांतिकाच आहे की आपल्या कुठल्या मराठी माणसाचं हॉटेल म्हणा किंवा त्याचा बिझनेस आहे आणि बाई तो गावला आहे असं कुठे सापडत नाहीत. हे सगळे जे आहेत ते तिकडचेच आहे असं आहे. म्हणजे वरचे नॉर्थचे, गुजराती म्हणा, पंजाबी म्हणा, त्यातल्या त्यात नेपाळी आहेत. ओके, पण आपल्याकडचे नाहीत, महाराष्ट्रामधले म्हणजे अजूनपर्यंत तरी भेटले नाहीत. पण एक आहे, तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इंडियन रेस्टॉरंट आहे, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम नाही. फक्त हां, जिथे हायफाय एरिया असतो, जसं आता वॉकिंग स्ट्रीट म्हणा किंवा जिथं मेजॉरिटी क्राऊड भरपूर आहे, तिथे खायचं नाही इंडियन रेस्टॉरंट, का तिथे तुम्हाला लूट मार होतील, कारण त्यांना भाडं द्यायचं आहे म्हटल्यावरती त्याचा रेटसुद्धा तसाच असतो. हां, पण जे एकदम आता जसं हे आतमध्ये एकदम गल्ली गल्लीच्या ह्याच्यामध्ये होतं, हे सर्वात कमी होतं. काल जिथे खाल्लं इंडियन रेस्टॉरंट त्याच्यापेक्षा हा कमी रेट होता. हां, क्वालिटी तशी नव्हती, क्वालिटी एकदम नॉर्मलसारखी होती. म्हणजे आपल्याकडे जे 100 रुपयाची बिर्याणी खातो ना आपण तशीच होती. पण त्यांनी त्या 100 रुपयाला 200 रुपयाची बिर्याणी घेतला, तर ऑब्व्हियसली इथे खातोय आपण. पण कसं आहे, ते मसाला आपला तोंडाला लागल्याच्या नंतर काहीतरी खाल्ल्यासारखं वाटतं. बरं, एक कटोरीच होती बिर्याणी, त्या बिर्याणीपेक्षा त्या कटोरीचं वजन डबल होतं <laughs> असा विषय. आणि फोडीसुद्धा नुसतं बॉईल करून टाकल्या होत्या आणि मसाले भात, बस झाली बिर्याणी खा. अरे काय बोलणार. चहा बरी होती, चहा 50 रुपयाची चहा होती, ठीक होती, गोड पण नाही आणि हे नाही. त्याचा हलवा होता तो 100 रुपयाचा होता. पण वाटलं चला आता पुढचा आठवडा पर्यंत खायला तर भेटणार नाही, कारण आता जिथे मी जाणार आहे तिथे इंडियन रेस्टॉरंट नाही आहे. गाड्या जातात आहे इथे, फुटपाथच नाही आहे, कारण हा शॉर्टकट रस्ता होता.
म्हणून तो घेतला, नाहीतर असा पुरा वळसा मारत जावं लागलं असं तिकडून. जिमी जिमी बघा सुझुकीची. बाकीचे फूडसुद्धा आहेत, पण हे काय की हे बर्गर वर्गर खाऊ नये ना, पैसे डबल जातात इंडियन रेस्टॉरंटपेक्षा, पण पोट भरत नाही. इथे कसं आहे की हे बघा ते बुद्धविहार मगाशी दाखवले ते पोट भरल्यासारखं वाटतं. आता मी लवकर जेवलो 5 5:30, आता रात्री जेवायचं नाही आहे. हा, कारण एवढा लांब कोण चालत पुन्हा येणार आहे. आणि माझ्या इथे जवळ आहे ना ते सगळं अंडा भात हेच आहे. आणि ते भात भात सारखं खाऊ पण नाही, त्याच्यात मग कार्ब जास्त होतं. ओके, टी कॉफी हे तिकडे मगाशी गेलेलो ना जिमच्या तिथे. त्या इथे गटारासारखं आहे, पण त्या गटाराचा वास आहे ना, नवी मुंबईची खाडी आहे ना किंवा खार खार म्हणा, तिकडे आपण जातो वेस्टर्नला, सेम टू सेम वास, कारण तशीच घाण आहे. हे तुम्हाला थायलंडला व्यवस्थित त्यांनी मॅनेज केलेलं दिसेल. असं एक आग वाग लागलेली की काय, पूर्ण घर बंद आहे, काळा आहे आतून. इथे सगळे लाईनीत मोबाईलचे दुकानच आहेत, सेकंड हँड न्यू मोबाईल. कधी कधी वाटतं ना मला जिथे जिथे हॉटेल भेटतं आहे तिथे बिझनेसेस का असतात काय माहिती नाही, कारण मी जिथे बुक केलं होतं तिथे एकसुद्धा बिझनेस नव्हते सेंटर. तिथून ते वॉकिंग स्ट्रीट जवळ होतं आणि बस स्टेशन जवळ होतं आणि कमी रेट होता. पण हे जे दुसरं भेटला त्याची काय स्विमिंग पूलची गरज नव्हती, पण सगळे बिझनेस आहेत. म्हणजे कसं आहे माहिती आहे, कधी कधी तुम्ही असा विचार करता ना काही गोष्टी मिळवण्यासाठी, तर त्यावेळी त्या गोष्टी तुमच्या एकदम जवळ येत जातात आणि त्या तुम्हाला भेटत जातात. तशातला प्रकार आहे. मी आता ज्या ह्याच्यावरती काम करतोय तर सिमिलर म्हणा किंवा थोडंफार वेगळा, त्याच्या रिलेटेड इथे सगळे आजूबाजूला बिझनेस सेंटर हब आहे. ओके, चला या मोबाईल शॉपमध्ये जाऊ. इथे बहुतेक सेकंड हँड आहे. वरच समोर माझ्या 7 प्लस ठेवलेलं आहे, 7 प्लस आणि XR आहे.